जय Shrikrishna, welcome to Radhakrishna Marathi blog. मी जयश्री आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करतायत. तर आमची भोपळ्याचे झाडं एकदम छान असे उगून आलेत आणि मधले सुंदरसे व्हिडिओ आमचे काही चुकीच्या कारणानं डिलीट झालेत, त्यामुळं आम्ही ते दाखवू नाही शकलो. वखर बिखर सगळं झालं होतं, पण जाऊ दे, आता उगून आलेत बघा. एकदम गोड, एकदम नाजूक असे कोमल लवचिक, काय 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 म्हणायचे तुम्ही बघा मी दाखवल्यावर. आणि इकडं आमची भेंडी, ती पण ठिबकणी एकदम भारी येते. आणि त्याच्यामध्ये आम्ही कोथिंबीर लावली होती घरी खाण्यासाठी, ती पण अगदी माऊ लुसलुसीत आली आहेत बघा, छान आहेत ना. आता ह्याच्या बनवूया कोथिंबीर वड्या. कोणाकोणाला आवडतात? ज्यांना आवडतात त्यांनी कमेंट्समध्ये लिहा आणि घरी बनवायला सांगा बरं का, की आज आपल्याला आजचा बेत हा फक्त कोथिंबीर वड्याचाच असणार, बरोबर ना. आणि आता दुपारचे एक वाजले आहेत, खूप कडक धडक ऊन पडलेलं आहेत आणि अशा उन्हामध्ये पण शेतात फिरायला हिवाळ्यामध्ये भारी वाटतं आणि आमच्याकडं तर खूपच छान. आणि माझ्या पाठीमागं हे सुंदर जे दिसत आहेत ना मोठं झुपकेदार, ते गिन्नी घास आहेत. आणि माझ्या पाठीमागं जी मोहरी दिसतीयेत ना, खूप थोडी आहेत, हे बघा एवढीच, कारण काय सगळ्यांना माहिती आहेत, तणनाशक फवारणी केल्यामुळं ह्या गव्हामध्ये नाहीतर पूर्ण गव्हामध्ये मोहरीच मोहरी, पूर्ण पिवळा पिवळा दिसलं असतं, पण हे एवढ्याच दिसत आहेत. याचं कारण एकच, तणनाशक फवारणी. त्यामुळं सरसो के खेत उड गए.
तर अजूनही आमची मेथी संपलेली नाही आहे. तर लगातार एकदा सुरू झाली ना तर आठ दिवस पाहायचं काम नाही, कारण चार पाच दिवसात पण आवरली असती, पण मेथी काढायला कोणीच भेट न भेटल्यामुळं काय झालं, घरी घरीच काढायचं काम सुरू आहे.
तर आमची मेथी काढायचं पण काम चालू आहे, जास्त काही काम नाही, थोडीच काढायची, त्यामुळं ऊन उतरल्यावरच काढली ना चांगली मेथी, ती फ्रेश राहते बघा, ताजी ताजी, नाही तर सुकून जाते भाजीवानी म्हणतात ना, तशी भाजी सुकूनच जाते.
आणि त्यामुळं ती जितकी जास्त लेट झाली तितकी तिची उंची पण वाढते. तुम्ही बघू शकता, पाहिजे त्यापेक्षा जास्त वाढलेली आहे. आणि मी म्हटलं तसं आमचं घरी घरीच चालू आहे मेथी काढायचं काम. तर ही रेन वॉटरवर, रेन पाईपवरची मेथी आहे, तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसते, एकदम माऊ लुसलुशीत आहेत आणि पूर्ण गच्च वावर भरलेले आहेत.
कशी दिसते बरं आमची भाजी सांगा बरं. जिकडं बघावं तिकडं भाजीच भाजी.
आणि इकडचं जे खाली दिसतंय ते आम्ही काढलेली आणि जे झाकून ठेवलेले आहेत काही, तर अशी रोजच्या रोज काढायचं काम सुरू आहेत.
पण आमच्या मेथीचे भाव छान लागत, आज चांगला भाव भेटला.
आणि किती पण काढली ना ती पाहिजे तितकी होत नाही.
जुडी पण कशी मस्त अशा लावून ठेवल्या म्हणजे ऊन लागत नाही.
एकदम जुडी छान बांधली ना मी <laughs> आणि किती मस्त बांधतात बघा.
आणि आता आपल्याला जायचंय आत.
आणि जुडी बांधताना ना आम्ही अशी क्रॉस बांधतो, छान येते मग.
आणि आता दुपारचे एक वाजले आहेत, खूप कडक धडक ऊन पडलेलं आहेत आणि अशा उन्हामध्ये पण शेतात फिरायला हिवाळ्यामध्ये भारी वाटतं आणि आमच्याकडं तर खूपच छान.
आणि अशी मेथी काढून झाल्यानंतर इथं आमचं झाड हौदाजवळ खूप सुंदर असं फुलं पण छान आहे. आता गुलाबाचे फुलं संपलेत, जास्त नाही आहेत, म्हणून मग मला कोणतं तरी पाहिजे तर मी तर आता काम सुरू करायचे आहेत. आणि ही मेथी ना आम्ही पहिले प नदीवर धुतो आणि आमच्या नदीला ना सोपं पण जातं, कारण पूर्ण वाळू दगडं खडे भरलेले आहेत आणि मेथी तिथं धुतली तर बिलकुल घाण होत नाही, स्वच्छ राहते, धुवून फेकायची असते, पाणी पण ऑटोमॅटिक निथरून जातं. पण इथं आता हौदाचा वापर करतोय, कारण ह्या वर्षी पाऊस नसल्यामुळं मे नदीला तर काही पाणी नाही आहे, नदीला आलंच नाही, एक पूर गेला होता तो पण दिवाळीनंतर. तर आता मेथी मी चांगली डुबून घेतली त्याच्यामध्ये, जशी आपण घरी भाजी धुवायला घेतो ना एकदम छान धुवून तशी. तर आणि जी जुडी पूर्ण सुकलेली असती ती पण छान फ्रेश होती. पण आम्ही काय करतो, जास्त सुकवून नाही देत, कारण उन्हाचा चटका लागला आणि त्यानंतर तुम्ही पाण्यात भिजू घालून जरी ठेवली तरी ती खुलत नाही. तर त्यासाठी तिला आम्ही फट्ट्याखाली साडीच्या याच्याखाली झाकून ठेवत राहतो.
खाली नाही आतरायच्या.
जशा जुड्या बनल्या तशा दहा पंधरा झाल्या की लगेच झाकून ठेव. आणि आता एक कॅरेट भरायचं काम सुरू आहे. तर एका कॅरेटमध्ये अशी चाळीसच जु चाळीस जुड्या बसवतो आणि त्यानंतर हे कॅरेट इकडं ठेवून द्यायचे. तर लगेच ठेवलं की ते वल्ले पाणी गळतं, वल्लं पण होऊन जातं, पण तिथं जागा नाही आहेत म्हणून याला इकडं आणून ठेवायचे आहेत. आणि दहा बारा कॅरेट आहे फक्त, तर ते दहा बारा कॅरेट एकदा भरून झाले की नंतर मग बाकीच्या मेथीचं काय करायचं, तर त्याला आपण साड्या पसरवून सनी तिथं धुवून टाकणार आहोत. पण धुणं फार गरजेचं असतं, त्याच्यासाठी आपल्याला हे सगळं. आणि ब आमच्या हौद असल्यामुळं आम्हाला सोपं जातं आहे. मी आणि दादा तेच काम करतो आता मेथी धुवून कॅरेट भरायचं. आणि भाजी पण बघा कशी छान येते एकदम, आणि पाण्यात टाकल्यावर ती अजूनच चांगली दिसते. आणि जसं जसं उशीर होतो ना मेथी काढायला, म्हणजे चार पाच नंतर ऊन कमी होऊन जातं आणि त्यावेळेस जी मेथी काढतो ना ती बिलकुल सुकत नाही, एकदम ताजी फ्रेश. आणि जेव्हा ती पाण्यात जाते तर अजून डबल फुगते. आणि हे पाणी निथरून ठेवल्यामुळं काय होतं, जेव्हा ती गड्डी मार्केटला येते ना तुमच्याकडं, तर हे बघा तुम्ही बऱ्याच वेळेस बघत असाल की पोटात सडलेली निघते, जिथं सुतळीनं बांधलेलं आहे ना तिथं, तर काही नाही निघत, तर ती सुकवलेली असती त्यामुळं. आणि आज दिसते की नाही आमच्याकडं शेत पण एक फॅक्टरीच असती, तुम्ही बघू शकता. सगळीकडं काम सुरू आहेत आणि जसं पॅकिंग असतात ना कंपनीमध्ये आणि प्रोसिजर असती प्रत्येक गोष्टीची, तशीच चालू आहे. तर पहिले काय केलं आम्ही, जसं एका कंपनीमध्ये असतं शेड्यूल बघा, आधी टाकला प्लांट टाकला, त्याच्यानंतर मेथी आणली इकडं, आता ती धुवून पॅकिंग चालू आहेत. आहे की नाही कंपनी? कोण कोण मान्य करतं बरं की शेतकरी पण एक कंपनीच चालवतो आणि ती पण वन मॅन आर्मी असती.
सगळे कामं तो स्वतःच करतो. कधीतरी गरज पडली तर कामगार लावतात. तर आता रपारप आमचं धुवायचं काम सुरू आहे, कारण आमच्याकडं खूप मेथी पडली आहेत आणि धुवायला आज आम्ही दोघंच आहेत. तर फास्ट फास्ट आवरायचं आहे. योगेश तिकडनं घेऊन येतोय. खूप लंब अंतर आहेत आणि मेथी खूप जड आहेत, तरी त्याने जास्तीचे एकत्र आणलेत मोठे मोठे. तर अशा पद्धतीनं आमचं काम सुरू आहे. घामाघूम होऊन गेलं बिचारा, कारण आम्ही त्या टाकतच नसतो तिकडं, पण वावर खाली होतं आणि इकडं आम्ही शे रस्त्याच्या कडेलाच ठेवतो. जे वजे व्हायचे कामं असतं ना ते, आणि जे ठोक पिकं असतात ते तिकडं टाकतो, म्हणजे मग ते ने आण करायला सोपं पडतं.
ते काय आहे तिथं ना ध्यान ठेवावं लागत ते त्यांच्या कामाच्या बाजूला आहे आपलंच ध्यान ठेवावं लागत.
आणि भाव जर असला ना, हे ओझे उचल
तरी जास्त बाहेर नाही.
भाऊ पण बाहेर झालं.
उचलताना पण खूप आनंद होतो आणि मेथी धुताना पण. पण भाव नसल्यावर इतकं ओझं झाल्यासारखं वाटतं ना की ही काढावं की नाही तेच कळत नाही. कधी कधी वाटतं हे जनावरांना खाऊ घालायला सोडून द्या, पण मेथी इतकी महागाची टाकलेली असते आणि जे मेहनत केलेली असते आणि फार्मर ॲटिट्यूड म्हणताना तो गप्प बसू देत नाही, त्याला ती बघवत
ते तिच्यामुळे हँडल करेल.
तिथून नाही आला म्हणतात क्लब मध्ये तिथून.
नाही अशी वाया घालली. कारण माणसाचं अन्न जनावरांनी खावं किंवा वाया घालावं हे मान्य नसतं शेतकऱ्याला,
नाही आम्ही चक्कर मारत असतो.
आज एका दिवस जाऊ दे म्हणे.
म्हणून तो कमी किमतीतही मार्केटमध्ये माल पोहोचवत असतो.
लय महाग लागलं.
तर आमचे बघा कॅरेट भरायचं काम सुरू आहे, त्याच्यातलं पाणी निथळून परत तिकडं नेऊन ठेवायचं. तिकडून वजं आणल्यावर पण मला वजं उचलावं लागू नये म्हणून योगेश ते कॅरेट परत नेऊन ठेवतोय तिकडं, आणि मी आणि दादा फक्त आणि फक्त उचलून त्याच्यात टाकतोय कॅरेटमध्ये.
सचिन सरचा तो चित्रपटाजवळ आहे. तर पंचवीस हजार भाडं त्याला. लय मोठा आहे, म्हणजे याच्यापेक्षा थोडंसं मोठा आहे, पण सिटीत आला ना.
आणि हे कॅरेट आता आमचे आटपत आलेले आहेत, मग दुसरं तिथं साड्या पसरवून ठेवणार.
हा ते पण
लगे सेम तो बी बिकानेरवाला नाही का
हम्म.
आणि आता मेथी तर
त्याच्या समोर. ते
समोर
धुवायचं काम सुरूच होतं, पण त्यामध्ये मध्ये आम्हाला एक आमच्या मागं दिसतंय ना गाय आणि ते, आणि मी म्हटलं ना मेथी उशीर झाला की अजून फ्रेश दिसती.
हा ये घे. भाजीवाली काय
तर आता हे जे गठ्ठे येत आहेत ना शेवटचे, हे एकदम ताजे ताजे येत आहेत, आत्ताच उपटून आणलेली ती, तर ती खूप फ्रेश दिसते पहिल्या मेथीपेक्षा. आणि मेथीच्या मुळ्या पण बघा जास्त वेळ पाण्यात ठेवल्यामुळं लगेच, जास्त वेळ म्हणजे पाच ते सात मिनटं, कारण एवढाच वेळ आहे तो लगेच येतो तिकडनं, तेवढ्या आधी ह्या हौदातनं बाहेर काढायची असते, तर त्या मुळ्या धुवून निघतात.
कसा लागा
आणि ही भाजी मोजून पण ठेवायची आहे, कारण एका कॅरेटमध्ये चाळीसच.
नाही ना ठीक आहे. कसं आहे
मग आता हे दुसरं ओझं पहिलं आम्ही खाली केलं, दुसरं सोडून घेतोय त्याच्यामध्ये. तर असंच धपाधप आणायचे आणि टाकायचे काम सुरू आहे. आणि ही जेव्हा आम्ही टाकतो ना तर तेव्हा खालची मेथी पुन्हा बाजूला होते, त्याच्यासाठी पहिली काढून घेणं गरजेचं आहे. आणि मेथी आणि परत एक शेतात बघावं मेथी, हौदात बघावं मेथी, बाजूला बघावं मेथी.
असं केलं का सगळ्या मुळ्याची माती ऑटोमॅटिक धुवून जाते, मग सोपायला धुवायला सोपं.
तर आमचे ते गाई वासरं आहेत ना, त्यांना पण असं हिरवी हिरवी खाऊशी वाटते.
एक लावा लागत याला किती दुसरं.
जेव्हा आम्ही कॅरेट तिकडं ठेवतो ना, ते लगेच दोन चार जुड्या गायब करतात आणि ते आपण कामाच्या ह्याच्यात विसरून जातो. पण म्हणतात ना सगळ्यांचा वाटा असतो आपल्या ह्याच्यामध्ये, तर आमच्या जनावरांचा पण आहे मग.
आणि तिकडची आम्ही सगळी मेथी धुवून काढली आहेत आता आणि पुन्हा इकडं आलो, कारण इथं मेथी मोजून घ्यायचं काम सुरू आहे. कारण ही आमच्याकडं एक वहिनी आलेल्या होत्या, त्यांनी काढलेली मेथी आहेत आणि ती मोजून घेणं आहेत. तर आम्ही चार जुड्या एकत्र मोजतो आणि एक मोजतो, म्हणजे मग ती लवकर पण मोजता येते आणि एका वेळेस चारात दहा मोजल्या की चाळीस होती, बरोबर की नाही?
तेरा,
म्हणजे मोजायला पण सोपी जाते. तर अशा ट्रिक्स वापरायच्या म्हणजे पटापट होतं. आणि आता ही मेथी सगळी उचलून न्यायची आहेत आणि मोजून पण घ्यायची आहेत. आणि मोजून घेतलेल्या मेथीचे पुन्हा गठ्ठे बांधायचे आणि हेच गठ्ठे उचलून नेऊन तिकडं हौदात धुवायचे. तर असा प्रोग्राम चालू आहे सकाळपासनं संध्याकाळच्या वेळेस हा. आणि मेथी सकाळी नाही धुत आम्ही, संध्याकाळी एकत्रच धुतो. म्हणजे अशा वेळेला सुरुवात करतो की सगळ्या मेथी धुवून सुकली पाहिजे आणि त्यानंतर थांब नाही. आणि आता ही अर्धी मेथी झाली आहेत आमची काढून, अर्धी बाकी येते. आणि आता हे वजं पण चांगलं बांधून झालं, पण हे खूप जड असतं, आमच्या दोघाकडून उचलणार नाही. आणि त्याला पण बोलवलं, मग तिची वाट बघतोय दादा, कारण जड आहेत त्या, कारण काड्या मजबूत झाल्या त्याच्या. आणि रेन पाईपमुळं मेथी आमची खूप सुंदर आली, तिला बिलकुल गवत झालं नाही, तिला बिलकुल गवत उपट करावं लागलं नाही. नाहीतर आमचं तर मेथी उगायच्या आधी गवत उगतं दरवेळेस पाणी भरतो तर. पाणी कम, पाण्याच्या कमतरतेमुळं रेन पाईपचा वापर केला होता यावेळेस.
दोन,
आणि आता परत माझं एक वजं घेऊन गेला योगेश, आता हे दुसरं मी मोजून घेते यांनी काढलेली मेथी.
तीन, चार,
तर अशा पद्धतीनं आमचं सगळं काम दिवसभराचं चालू असतं, एक संपलं की दुसरं, आणि एकामागं एक प्रोसिजर असते.
पाच.
जशी मी सांगितलं ना की शेती ही कंपनीसारखीच आहे, कंपनीत जशा व्यवस्थित पॅकिंग, व्यवस्थित म्हणजे प्रोजेक्ट असतो त्याप्रमाणे काम चालतं सगळं, तसंच आमचं पण चालतं. कसं वाटलं? आणि बघितलं का आमची माऊ लुसलुशीत किती छान मेथी आहेत, एकदम सुंदर, जशी देवाने खावा एवढी भारी मेथी आहेत. आणि हे सगळं आवरून आता आमचं काम आटपलं आहेत.
चिंच कोणी आणल्या
आता पसारा सगळा आवरला आहेत आणि घराकडे निघायचं आहेत,
तुझ्यासाठी स्पेशल.
बघा?
कारण घरी जाऊन पुन्हा स्वयंपाक करायचे आहेत, कारण मंडीला जायचं असतं तर लवकर आवरायचं.
आता शेतातून निघायचं बाहेर. उद्या पूजेचं बेल, चिंच, भाजीपाला टोपलं घेऊन चला.
आणि पूजेसाठी बेल आणि चिंच पण आणलेलं आहेत. आणि आता आम्ही घराकडं निघालो होतो.
आणि आमच्या रस्त्यामध्ये इतकं सुंदर आंब्याचं झाड कसं दिसतं बघ, छान ना?
आणि जाताना रस्त्यात आमचे आंब्याचं झाड बघा किती सुंदर आहेत, एकदम मनमोहक आहेत.
खाली कर बघा. हम्म एकदम. तर धुवून अशी सुकवायला घातली आहेत आता एवढी सगळी मेथी. आणि रोज आमचं हेच चालू आहे, एक दिवसाचं नाही आहे ते. आणि तिकडं कॅरेटमध्ये कमी होते त्यामुळे तिथं मोजून भरून ठेवले आणि आता हे धुवून टाकले. आणि अशा पद्धतीने आता याची संध्याकाळी परत ढिगार रचायचा आणि मग तो मंडीला जाणार. तर अशा पद्धतीचं आमचं काम सुरू राहतं. तर ज्यांनी ज्यांनी शेतात भाजी काढलेली त्यांना हे सगळं माहिती आहे काय काय होत असतं. तर आजचा व्हिडिओ इथं थांबूया. आवडला तर लाईक नक्की करा. चॅनलवर पहिल्या वेळेस आला असाल तर सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. परत भेटूया नवीन नवीन छान छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत राधे राधे. आणि शेतातली एक गंमत सांगते तुम्हाला, जसं जसं उशीर होतो ना, दिवस माळा लागतो ना, ते ते आम्हाला काम सुचतं. कारण त्यावेळेस ना वातावरण एकदम भारी होतं. आता असं वाटतंय सगळी मेथी पटापट उपटून घ्यावं. दुपारच्या वेळेस शेतातनं पळून जावं वाटतं, कारण ना मेथी सुकती, ऊन पडतं कडक धडक आणि मन पण लागत नाही कशामध्ये. पण आता असं वाटतंय अजून उपटा, अजून उपटा, अजून उपटा. <laughs> मेथी पण कशी भारी.